नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून चार धाम यात्रा दर्शनमधील गंगोत्री धाम याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. गंगोत्री हे उत्तर भारतातील उत्तराखंड राज्यातील उत्तरकाशी जिल्ह्यातले गाव आहे. गंगा नदीचे उगमस्थान असलेले हे ठिकाण हिंदू धर्मियाच्या दृष्टीने तीर्थक्षेत्र मानले जाते. हिमालयाच्या रांगामध्ये वसलेले गंगोत्री तीन हजार चारशे पंधरा मीटर उंचीवर वसलेले आहे. हे गंगोत्री चार धामापैकी एक धाम म्हणून प्रसिद्ध आहे. नयनरम्य गंगोत्री धाम. विस्तीर्ण पसरलेल्या हिमालयाची विविध रूपे आहेत. लेह लडाखमध्ये असणारा हिमालय आणि सिक्कीम परिसरात आढळणारा हिमालय हा संपूर्णपणे वेगळा आहे. येथील भौगोलिक सौंदर्य विभागानुसार बदलतेच. सोबतीला येथील इतिहास, लोकांचे जीवनमान देखील बदलत होत होते. हिमालयातील असाच रंजक व नयनरम्य परिसर म्हणजेच गढवाल हिमालयातील गंगोत्री. गंगा नदीचे उगमस्थान असलेल्या गंगोत्री परिसर गढवाली लोकांचे माहेरघर. हिंदू धर्मात पवित्र मानल्या जाणाऱ्या चार धाम यात्रेतील प्रमुख केंद्र देखील याच परिसराच्या आसपास आहे. त्यामुळे ऐतिहासिक व भौगोलिक महत्त्वासोबत गंगोत्री परिसर हा धार्मिकदृष्ट्या देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. समुद्रसपाटीपासून तीन हजार बेचाळीस मीटर उंचीवर असलेल्या गंगोत्रीला गंगा मातेचे मंदिर आहे. धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे असलेले व चार धामपैकी एक असलेल्या गंगामातेच्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी रस्ता आहे. त्यामुळे भाविक मोठ्या प्रमाणात येथे गर्दी करतात. या मंदिराच्या निर्मितीची कथा देखील तेवढीच सुरस आहे. सतराव्या शतकापर्यंत सेमवाल पुजारी बांधव गंगेच्या प्रवाहाची पूजा करत असे. अठराव्या शतकात जेव्हा गढवाल हिमालयाचे गुरखा सेनापती अमरसिंह थापा हे नेपाळमधून गंगोत्री परिसरात भेटीसाठी आले, तेव्हा स्थानिक पुजाऱ्यांच्या आग्रहास्तव त्यांनी गंगामातेचे मंदिर उभारले.
भगीरथाने गंगा पृथ्वीवर आणण्यासाठी ज्या ठिकाणी बसून तप केला त्याच ठिकाणी हे मंदिर उभारले आहे. या मंदिराला हिंदू धर्मियांमध्ये विशेष महत्त्व आहे. गोमुख मात्र गंगोत्रीपासून अठरा किलोमीटर दूर असून तेथे पोचण्यासाठी ट्रेकिंग करत जावे लागते. गंगोत्री हिमनदीच्या मुखाशी गंगेचा उगम होतो. हे उगमस्थान गोमुख म्हणून ओळखले जाते. गंगोत्री हिमनदी ही हिमालयातील प्रमुख नद्यापै हिमनद्यांपैकी एक असून तीस किलोमीटर लांब व दोन ते चार किलोमीटर रुंद आहे. या हिमनदीची घनता ही सत्तावीस घन किलोमीटरहून अधिक आहे. गंगोत्री हिमनदी परिसर हा चंचल असून यात सतत बदल घडत असतात. गेल्या काही वर्षात झालेल्या तापमान बदलाचा मोठा परिणाम या हिमनदीवर झाला आहे. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये तेव्हा गंगोत्री हिमनदी आजच्या तुलनेत खूप कमी प्रमाणात वितळलेली होती. आता या हिमनदीची दिशादेखील बदलत चालली आहे. यामुळे या हिमनदीतून ट्रेकिंग करत जाणे येणे धोक्याचे ठरते आहे. या परिसरात अनेक असलेल्या हिम हिमशिखरांच्या पायथ्याशी जाण्यासाठी गंगोत्री हिमनदीचा आधार घ्यावा लागतो. मात्र हिमनदीत होणाऱ्या बदलामुळे हिमशिखराच्या पायथ्याशी जाणारी वाट धोकादायक बनत चाललेली आहे. गोमुखहून उगम पावलेली गंगा नदी ही सुरुवातीच्या टप्प्यात भागीरथी नदी म्हणून ओळखली जाते. पुढे देवप्रयाग येथे भागीरथी व अलकनंदा नदीचा संगम होऊन पुढे या नदीला गंगा असे संबोधतात. भागीरथी नदीचे पात्र विस्तीर्ण असून प्रचंड वेगाने नदी पर्वतांमधून वाट काढत खालच्या दिशेने वाहते. या नदीच्या परिसरात असलेला निसर्ग हा अनुभवण्यासारखा आहे. येथे असलेला सप्ततालचा ट्रेक तर डोळ्याचे पारणे फेडतो. याच परिसरात असलेल्या शिनोली गावात पंचमुखी महादेवाचे मंदिर आहे, जे संपूर्ण उत्तराखंड राज्यातील एकमेव पंचमुखी महादेव मंदिर आहे. गढवाल हिमालयाच्या परिसरात बद्रीनाथजी, केदारनाथजी, यमुनोत्री व गंगोत्री अशी हिंदूंची श्रद्धास्थाने असलेली महत्त्वाची मंदिरे आहेत. ही सर्वच मंदिरे उंचीवर पर्वतांच्या सानिध्यात वसलेली आहेत. हिवाळी दिवसामध्ये इथे मोठ्या प्रमाणावर हिमवृष्टी होत असल्याने नोव्हेंबर ते मे या हिवाळी दिवसात ही मंदिरे बंद असतात.
दिवाळीला या सर्व मंदिरामध्ये पूजा होते व पुढील काही महिन्यांसाठी येथील देव खालच्या भागात येऊन राहतात अशी समजूत आहे. पुन्हा अक्षय तृतीयाच्या दिवशी ही मंदिरे अधिकृतपणे भाविकांसाठी खुली होतात. दिवाळी ते अक्षय तृतीया या काळात केदारनाथजी जोशीमठ येथे, यमुनोत्री खरसली येथे, गंगोत्री मुखवा येथे तर बद्रीनाथजी उखीमठ येथे मुक्कामासाठी येतात. सदर ठिकाणी या सर्व देवांची यथासांग पूजा अर्चा होते व उन्हाळ्यात पुन्हा एकदा आपल्या मूळ ठिकाणी हे देव विराजमान होतात. गंगोत्री परिसरात असलेली नेलाँग व्हॅली ही पर्यटकांचे आकर्षण केंद्र आहे. दोन हजार पंधरा साली नेलाँग व्हॅली पर्यटनासाठी खुली करण्यात आली. त्यासाठी त्याआधी तब्बल साठ वर्ष सामान्य नागरिकाला या परिसरात जाण्याची मुभा नव्हती. आजही विदेशी नागरिकांना नेलाँग व्हॅलीला भेट देण्याची परवानगी नाही. हा परिसर तिबेट सीमेपासून अवघ्या चाळीस किलोमीटरवर आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने हा परिसर संवेदनशील असल्याने येथे जाण्यासाठी पूर्वपरवानगी आवश्यक असते. भैरव घाटी येथे असलेल्या भारतीय सैन्यदलाच्या चौकीपासून वीस बावीस किलोमीटर पुढे गेल्यावर नेलाँग व्हॅलीत प्रवेश करता येतो. अकरा हजार फुटावर वसलेल्या व्हॅलीतून मनमोहक व विस्तीर्ण पसरलेले तिबेट पठार अगदी सुस्पष्ट पाहता येते. याच परिसरात असलेल्या गर्तांग गल्ली येथून प्राचीन काळात तिबेट व भारतामध्ये व्यापार होत असे. या व्यापारी मार्गाच्या खुणा आजही दीडशे वर्षांनंतर येथे पाहण्यास मिळतात. हा प्राचीन व्यापारी लाकडी मार्ग पुनर्जीवित केला आहे. या प्राचीन लाकडी मार्गाचं उत्तराखंड राज्याचे माजी मुख्यमंत्री हरीश रावत यांच्या हस्ते या मार्गाचे उद्घाटन करण्यात आले होते. एका बाजूला असलेल्या अजस्र हिमालयाच्या दगडामध्ये लाकूड खोचले आहे व त्याला खालच्या बाजूने आधार दिला आहे. पायरीप्रमाणे या लाकडाची रचना असून लाकडाचा पंच्याहत्तर टक्के भाग हा अधांतरी आहे. देवदारच्या भक्कम लाकडापासून बनवलेला हा मार्ग दोनशे वर्षांपूर्वी गर्तांग गल्लीमध्ये असलेल्या प्राचीन मार्गाचे आधुनिक रूप आहे. एक ते दोन किलोमीटर लांबीच्या मार्गावरून चालत जाणे एक प्रकारची थ्रिलच आहे. एका बाजूला भव्य हिमालय तर दुसऱ्या बाजूला काहीशे फूट खोल दरी व त्यातून वाहणारी भागीरथी नदी. हा संपूर्ण प्रवास रोमांचकारी व धडकी भरवणारा आहे. एकशे पन्नास ते दोनशे वर्षांपूर्वी जेव्हा व्यापारी आपला माल घेऊन येथून मार्गस्थ होत असत तेव्हा त्यांना काय अडचणींना सामना करावा लागत असेल याची कल्पना करवत नाही.
गंगा मातेचे प्राचीन मंदिर असलेला, ऋषीमुनींचे, साधुसंतांचे वर्षानुवर्षे हक्काचे घर असलेला, गौरीकुंड सूर्यकुंडसारखे निसर्गाचे आविष्कार असलेला, अविस्मरणीय हिमशिखरांचे माहेरघर असलेला गढवाल हिमालयातील गंगोत्री परिसर हा धार्मिक पर्यटकांना, आम्हा गिर्यारोहकांना, सर्व स्थानिकांना नेहमीच आकृष्ट करतो. तिथे विविध रूपातून विलोभनीय, विलक्षण व नयनरम्य वाटणाऱ्या गंगोत्री परिसराला एकदा भेट दिली की आपण त्यांच्या प्रेमात पडल्याशिवाय राहत नाही.
उत्तर भारतातील चार पवित्र स्थळासह सर्वात पवित्र तीर्थक्षेत्र उत्तरकाशीमधील गंगोत्री हे एक लहान शहर आहे, ज्याच्या मध्यभागी गंगादेवीचे मंदिर आहे. ऋषिकेशपासून बारा तासाच्या अंतरावर गंगोत्री हे उंच गढवाल हिमालयीन शिखरे, हिमनदी आणि घनदाट जंगलामध्ये वसलेले आहे आणि हे भारतातील सर्वोच्च तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे, अंदाजे तीन हजार चारशे पंधरा मीटर. त्यांच्या दिव्य वातावरणाव्यतिरिक्त, गंगोत्री आजूबाजूला आश्चर्यकारक दृश्य देते. हिंदू पौराणिक कथानुसार सर्व नद्यांपैकी सर्वात पवित्र गंगा गंगोत्री येथे स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली, जेव्हा भगवान शिवाने त्याच्या कुलपामधून शक्तिशाली नदी सोडली. नदीचा झरा उगम गंगोत्री हिमनदीतील गोमुख येथे आहे. गंगोत्रीपासून एकोणीस किलोमीटर अंतरावर आणि ट्रेकिंगद्वारे पोहोचता येते. गोमुखातून उगम पावल्यानंतर नदीला भागीर भागीरथी म्हणून ओळखले जाते आणि देवप्रयाग शहराजवळ अलकनंदा नदी तिच्यात विलीन झाल्यानंतर तिला गंगा हे नाव प्राप्त झाले. कपाट आता दर्शनासाठी खुले आहे. गंगोत्री धाम जवळील एक छुपा रत्न हर्सिल हे हिमालयातील एक शांत खेडे आहे, ज्याभोवती बर्फाच्छादित पर्वत, पाइन झाडांची जंगले आणि सफरचंदाच्या बागा आहेत. भारताचे मिनी स्वित्झर्लंड म्हणून प्रसिद्ध असलेल्या पारंपरिक घरे आणि प्राचीन मंदिरे असलेल्या या काव्यमय हिल स्टेशनमध्ये वेळ थांबलेला दिसतो. निसर्गप्रेमीसाठी नंदनवन असलेले हर्सिल हे ट्रेकिंग आणि गिर्यारोहण यासारख्या थरार शोधणाऱ्यांसाठी अनेक संधी उपलब्ध करून देते. भागीरथी नदीने निसर्गाचे पोषण केले आहे. हर्सिल हे सफरचंदासाठी किंवा त्याच्या उत्पादनासाठी ओळखले जाते, जे स्थानिक शास्त्रानुसार ब्रिटिश स्थायिक फ्रेडरिक ई. विल्सनने या भागात आणले होते. असे म्हटले जाते की विल्सन हर्सिल आणि एका स्थानिक मुलीच्या प्रेमात पडला आणि त्याने या गावाला आपले घर बनवले. त्याने हर्सिलमध्ये सफरचंद झाडांची लागवडीची ओळख करून दिली आणि तिची अर्थव्यवस्था बदलली. आज हर्सिल सफरचंद देशभर लोकप्रिय आहेत आणि वार्षिक हर्षिल सफरचंद महोत्सव हा एक मोठा ड्रॉ आहे. हर्सिलमध्ये आणखी एक रहस्य आहे जे पर्यटकांना आकर्षित करते. हर्सिल हे ते ठिकाण होते जिथे दिग्गज चित्रपट निर्माते राज कपूर यांनी त्यांच्या सुपरहिट चित्रपट राम तेरी गंगा मैलीचे काही भाग शूट केले होते. यामध्ये हर्सिलमधील डाकघर, हर्सिलमधील मंदाकिनी धबधबा, त्या ठिकाणच्या परिसरातील मंदाकिनीचे स्नानदृश्य, तसेच गावातील काही सफरचंदाचे ठिकाणे, नदीचे प्रवाह, यासोबत चित्रपटात दाखवण्यात आलेले गावचे पोस्ट ऑफिस आजही इथे उभे आहे, जसे सुमारे चाळीस वर्षापूर्वी होते. छोट्या वस्तीभोवती फिरा आणि गावकऱ्यांना अभिमानाने चित्रपटाची आठवण ऐका. गंगोत्री हिमनदीच्या मुखाशी गंगेचा उगम होतो. हे उगमस्थान गोमुख म्हणून ओळखले जाते. गंगोत्री हिमनदी ही हिमालयातील प्रमुख हिमनद्यांपैकी एक असून तीस किलोमीटर लांब व दोन ते चार किलोमीटर रुंद आहे. या हिमनदीची घनता ही सत्तावीस घन किलोमीटरहून अधिक आहे. गंगोत्री हिमनदी परिसर हा चंचल असून यात सतत बदल घडत आहे. गंगोत्रीमधील मंदिर आणि पूजा वेळा. सकाळी सहा वाजता होणारी सकाळची आरती मंगल आरती म्हणून ओळखली जाते आणि ती बंद दरवाजाआड आयोजित केली जाते. मे आणि जूनमध्ये यात्रेकरूंना चार तास दर्शन घेण्याची परवानगी आहे. जुलै ते ऑक्टोबर या काळात मंदिरात फक्त तासभरासाठीच दर्शनाला परवानगी असते. गंगोत्री मंदिरात विशेष काय आहे? हे गंगादेवीला समर्पित असलेले सर्वोच्च मंदिर आहे. पवित्र नदी गंगा गंगोत्री हिमनदीपासून उगम पावते आणि तिला भागीरथी म्हणतात. गंगोत्रीमधील मुख्य आकर्षण म्हणजे गंगोत्री मंदिर, जिथे गंगादेवीची पूजा केली जाते. वीस फूट उंचीची रचना, उत्कृष्ट मंदिर पांढऱ्या ग्रॅनाइटने बनवलेले आहे. गंगोत्री मंदिरासाठी किती चालावे लागेल? गंगोत्री उत्तराखंड जवळ ही शून्य पॉईंट सहा मैल बाहेर आणि मागची पायवाट शोधा. साधारणपणे सोपा मार्ग मानला जातो, तो पूर्ण होण्यासाठी सरासरी चौदा मिनिटे लागतात. पक्षी, हायकिंग आणि चालण्यासाठी हा एक लोकप्रिय मार्ग आहे, परंतु तरीही तुम्ही दिवसाच्या शांत वेळेत काही एकांताचा आनंद घेऊ शकता.
गंगोत्री कोणती देवता आहे? गंगोत्री मंदिर गंगा देवीला समर्पित आहे. मंदिरात पूजा करणारे पुजारी मुखवा गावातील आहेत. भगवान शंकराला अर्पण करण्यासाठी गंगोत्रीचे पाणी वाहून नेले जाते. गंगोत्री येथून कोणती नदी वाहते? भागीरथी ही गंगेचा उगम प्रवाह आहे. हे गोमुख येथील गंगोत्री ग्लेशियरमधून तीन हजार आठशे ब्याण्णव मीटर म्हणजेच बारा हजार सातशे सत्तर फूट उंचीवर निघते. गंगा नदीच्या मुख्य जलप्रवाहामध्ये अनेक लहान प्रवाह आहेत. गंगोत्री कोणत्या राज्यात आहे? गंगोत्री हे भारताच्या उत्तराखंड राज्यातील उत्तरकाशी जिल्ह्यातील एक शहर आणि नगर पंचायत आहे. हे मुख्य जिल्हा मुख्यालय उत्तरकाशीपासून नव्याण्णव किलोमीटर अंतरावर आहे. हे गंगा नदीचे उगमस्थान भागीरथी नदीच्या काठावर असलेले हिंदू यात्रेकरूंचे शहर आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.